नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात पौष्टिक थालीपीठ भाजणी. आजपर्यंत तुम्ही थालीपीठची भाजणी बऱ्याचदा केली असेल, पण हे सगळे पदार्थ वापरून तुम्ही थालीपीठ भाजणी कधीच केली नसेल. अतिशय पौष्टिक अशी ही थालीपीठ भाजणी. खास थंडीमध्ये तर ही थालीपीठ भाजणी आवर्जून नक्की करून ठेवा. आयत्या वेळी पटकन तयार होणारं हे थालीपीठ चवीला अतिशय मस्त लागतं. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 2 वाटी ज्वारी घ्यायची आहे. इथे आपल्याला ही ज्वारी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची ज्वारी इथे घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण हे मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने इतर धान्य आणि कडधान्य देखील आपण मोजून घेणार आहोत. यासाठी इथे आपल्याला प्रमाणासाठी एक वाटी किंवा एक कपचा वापर करायचा आहे. आता इथे आपण मंद आचेवरती एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत ही ज्वारी छान अशी भाजून घेतलेली आहे. ज्वारी छान भाजून घेतल्यानंतर इथे आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये ही काढून घ्यायची आहे. आता यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला सर्वात अगोदर 1 वाटी गहू घ्यायचे आहेत. गहूसुद्धा इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी बाजरी घ्यायची आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी नाचणी घ्यायची आहे. याच वाटीने इथे आपण 1 वाटी साधा तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो इथे आपल्याला साधा तांदूळ वापरायचा आहे, चिकट तांदूळ इथे आपल्याला वापरायचा नाही. आता हे सर्व कडधान्य आणि तांदूळ इथे आपण निवडूनच घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याला खमंगपणा येत नाही, छान असा खमंग वास येत नाही, तोपर्यंत इथे आपण हे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे मंद आचेवरती छान असं भाजून घेतलेलं आहे. आता ज्या ताटामध्ये आपण ज्वारी छान भाजून काढून घेतलेली आहे त्याच ताटामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे.
आता यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला मिक्स डाळी 2 वाटी घालून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर मिक्स डाळींचं हे पॅकेट नसेल तर इथे तुम्ही तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आणि उडदाच्या सालीची डाळ 3-3 चमचे या प्रमाणात घेऊ शकता. आणि याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता या डाळीसुद्धा इथे आपण मंद आचेवरतीच भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याला खमंगपणा छान येईल. आता इथे मी या डाळी छान अशा भाजून घेते. आता इथे भाजून घेतलेल्या सुद्धा या खमंग अशा डाळी या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी मक्याच्या कण्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे मक्याच्या कण्या नसतील तर इथे तुम्ही सुके मके वापरले तरीसुद्धा चालतील. आता हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. आता या भाजून घेतलेल्या मक्याच्या कण्यासुद्धा आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हे ताट एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर सर्वात शेवटी याच पॅनमध्ये आपण एक अर्धी वाटी धणे, एक 3 ते 4 चमचे जिरे आणि 3 ते 4 बेडगी मिरची यामध्ये घालणार आहोत. आता हे सुद्धा आपल्याला खमंग छान असं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आता इथे आपण हे मंद आचेवरती छान असं भाजून घेतलेलं आहे. हे सुद्धा इथे आपण आता या ताटामध्येच काढून घेणार आहोत.
आणि सर्वात शेवटी यावरती आपल्याला अगदी छोटासा हळकुंडाचा तुकडा ठेवायचा आहे, जेणेकरून थालीपीठला कलर देखील छान येईल. आता इथे आपली ही संपूर्ण भाजणी तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही थालीपीठ भाजणी. आता ही भाजणी आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर गिरणीतून आपल्याला हे दळून आणायचं आहे. आता या थालीपीठ भाजणीपासून खमंग खुसखुशीत थालीपीठ कसं बनवायचं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.